येणार नाही परत तो आता.
वाजव मागची मागची वाजव आता, तो ते नाही करणार.
मागे नको येऊ आता.
येणार येणार येणार, समोर घे. चल घे. पुढे घे, पुढे.
आवाज आहे, लाले लाले. लाले लाले.
समोर समोर.
हे घे त्याला, बॅकला घे. घे ना आता.
समोर घे. खाली खाली खाली. नाही, सरळ सरळ.
ए, पळून जा, नका रिस्क घेऊ. ए, मागे सरक.
आफ्टर केलियो, आफ्टर केलियो.
सर, टाइम 7 5 झालाय फक्त. हा, झालं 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 झालं. झालं झालं झालं.
आफ्टर केलियो. Right to the next round.
चलो चलो चलो.
आपल्या प्रभाग क्रमांक 20मधील गेली 13 वर्षे होऊन 14 वर्षात पदार्पण केलेली एक यशस्वी अकॅडमी झेनिथ तायक्वांदो अकॅडमी. ह्या अकॅडमीकरता अकॅडमीच्या सुरुवातीपासून सदैव पाठीशी राहणारे आपले लाडके आपला अभि, अक्काचा अभि यांचं जे योगदान हे अकॅडमीसाठी आहे, या योगदानातूनच ह्या खेळाडूची मुलं आजपर्यंत मोठमोठ्या यशावर अगदी राष्ट्रीय स्तरापर्यंत झेप घेतलेली आहे. त्याचप्रमाणे या वर्षीच्या 2025ला ज्या शालेय स्पर्धा झालेल्या आहेत, त्यामध्ये पुणे येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये समृद्धी लक्ष्मण पोद्दार हिने सुवर्णपदक प्राप्त केलेलं आहे. त्याचबरोबर तिची जम्मू काश्मीर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपण पहिला तिचं अभिनंदन करूया सगळ्यांनी. आणि त्याचबरोबर नुकत्याच एक 4 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथून झालेल्या शालेय राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये झेनिथ तायक्वांदो अकॅडमीचा खेळाडू समर्थ विजय जाधव याने सुवर्णपदक मिळवून तिची नागालँड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली होती आणि नागालँड इथे ती स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा खेळून त्यानं आपल्या प्रभागासाठी, आपल्या झेनिथसाठी आणि आपल्या परिवारासाठी कांस्य पदकाची कमाई केलेली आहे. त्याबद्दल त्याचंही आपण अभिनंदन करूया.
आणि अभिनंदन करत असताना आनंद होतोय की प्रत्येक गोष्टीला अभिची इतकी साथ असते आम्हाला की कुठल्याही गोष्टीला काही लागलं तर हक्कानं कोच देवेंद्र गवळी सर असतील, खेळाडू असतील, सगळे त्यांच्यापर्यंत येतात आणि कुठल्याही गोष्टीला अभि अगदी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा राहतोय आणि ह्या सगळ्या सहकार्यामुळेच ही एवढी मोठी झेप आज ही अकॅडमी घेत आहे.
ते कुठं आहेत मग ते सर कुठं आहेत? किती जण आहेत तिथं? कोणाकोणाच्या निवड
एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रभाग प्रभाग क्रमांक 20 आणि या प्रभागामध्ये आपल्या हक्काची झेनिथ तायक्वांदो अकॅडमी. ह्या अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे की स्पर्धेसाठी मुलं उतरवली घेतल्याशिवाय परत येत नाही, असं या अकॅडमीची खासियत आहे. आणि ही अकॅडमी आपल्या घरची आहे. आपल्या दिलीप गवळी सर असतील, देवेंद्र गवळी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या विचाराने आणि कौटुंबिक म्हणजे या अकॅडमीत फक्त शिकवलं जात नाही, तर एक आपला आणि मुलांचं नातं काय असते, एक शिक्षकांचं आणि मुलांचं नातं फक्त जसं शाळेत पाट्या टाकायचं काम असतंय, याचं शाळेत शिकवायचं आणि परत पाठवायचं एवढं नाही, तर पूर्ण त्याची वेगवेगळ्या सणाला, वेगवेगळ्या कार्यक्रमाला त्याचे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत वेगवेगळे संस्कार कसे पुरवले जातील, असं हे वेगळी अकॅडमी आहे. आणि खरोखर या अकॅडमीचं मी बऱ्याच वर्ष या अकॅडमीच्या संपर्कात आहे किंवा ही अकॅडमीच आपल्या घरची आहे सगळ्यांच्या. आणि ह्या अकॅडमीमुळं वेगवेगळे संस्कार मुलांच्यावर होतात. तिथं गेल्यानंतर एक वेगळी पद्धत बघायला मिळते विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मध्ये, पालकांच्या मध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मुळे. आता मी बऱ्याच कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थिती लावली, तर त्यावेळेला आपल्या विद्यार्थ्यांना पालकांशी नातं कशा पद्धतीनं जपायचं, जोपासायचं ही अकॅडमीच्या माध्यमातून शिकवलं जातं. अशी अनेक वैशिष्ट्य या अकॅडमीत आहेत. त्यामुळंच या अकॅडमीमध्ये आज वेगवेगळ्या टप्प्याला आणि वेगवेगळ्या उंचीला नेऊन ही अकॅडमी विद्यार्थ्यांनी सुद्धा ठेवली. जसं शिक्षकांनी मार्गदर्शन केलं त्याच पद्धतीनं त्याच पावलावर पाऊल ठेवून आता पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये या क्लासची समृद्धी लक्ष्मण पोद्दार हिने सुवर्ण पदक मिळवलं आणि या प्रभागाच्या वतीनं तिला तसेच काश्मीर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झाली. खरोखर समृद्धी, तुझं या प्रभागाच्या वतीनं, आमच्या सर्व अभि खतकर ग्रुपच्या वतीनं, माझ्या सर्व मार्गदर्शकांच्या वतीनं तुझं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. तू एवढ्यावरच थांबायचं नाही, तर तू येणाऱ्या पुढील टप्प्यामध्ये तू नॅशनल खेळावीस आणि परत एकदा या ठिकाणी किंवा आम्ही तुझ्या घरी येऊन किंवा तुझ्या संस्थेमध्ये म्हणजे आमच्या क्लासमध्ये येऊन तुझा सत्कार सगळ्यांच्या वतीनं व्हावा ही अपेक्षा तुझ्या या निमित्तानं करतो, तुला शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये झेनिथ तायक्वांदो अकॅडमीचा आमचा खेळाडू समर्थ विजय जाधव याने सुवर्ण पदक मिळवले. त्याने सुद्धा त्याबद्दल त्याची सुवर्ण पदक इथं मिळवल्याबद्दल त्याची राष्ट्रीय नागालँड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याची निवड झाली. त्याबद्दलही त्याचं आणि त्या ठिकाणी निवड झाल्यानंतर त्याला कांस्य पदक त्याने मिळवले. खरोखर ही दोन्ही खेळाडूंचं या प्रभागाच्या वतीनं, माझ्या वतीनं किंवा आपल्या सर्वांच्या वतीनं या दोघांचंही अभिनंदन. आणि येणाऱ्या काळात तुम्ही दोघेही किंवा या क्लासची सगळीच मुले उंच अशी भरारी घेऊन या प्रभागाचं असेल, या Kolhapur शहराचं, या Kolhapur जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल कराल ही माफक अपेक्षा अंबाबाईचरणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे मेडल लागते ते पहिला आम्ही साहेबांकडे येतोय. त्यामुळे असे बरीचशी मुले खेळणार आहेत. आज बऱ्याच मुलांना स्कॉलरशिप आहेत, बरीच मुलं चांगल्या शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. आपलं ध्येयच हे आहे की मुलं लवकरात लवकर मेडल मारून एक चांगल्या पदावर काम करू देत. मात्र ह्या सगळ्या गोष्टीसाठी पाठीवर आशीर्वाद एक लागतोय, एक शाबासकीची थाप लागते, ती साहेबांकडे दरवर्षी मिळत असते. असंच साहेबांचा सपोर्ट राहू दे. बरीचशीच मुलं आपली राष्ट्रीय स्पर्धावर खेळले तर इथून पुढे एक चांगल्या लेवलला, इंडिया लेवलला खेळतील अशी मी गाय देतो. आणि आज सगळ्यांनी इथं बोलवून एक सत्कार चांगला केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आहे.
येस.